नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दोनशे सातवा जो शौर्य दिन आहे तो शौर्य दिन मोठ्या उत्साहात भीमा कोरेगाव या ठिकाणी होतोय. या ठिकाणी जर पाहिलं तर जवळजवळ ह्या वर्षी दहा लाख ते पंधरा लाख लोक त्या ठिकाणी येणार अशी प्रशासनाने त्या ठिकाणी घोषणा केली होती आणि त्याप्रमाणे सकाळपासून जवळजवळ दहा ते पंधरा लाख लोक त्या त्या स्तंभाला, त्या जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी बरेचसे नेते असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा आणखी तसम नेते नेते असतील, त्या ठिकाणी येऊन त्यांनी तिथं मानवंदना दिलेली आहे. पण या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये अगदी तळेगाव दाभाडे या ठिकाणी जो रूट आहे, जो मुंबईहून येणारे लोक असतील किंवा कोकणातून येणारे लोक असतील, त्यांच्या अन्नाची सोय या ठिकाणी जनसेवा समितीमार्फत करण्यात आलेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार अठरा साली जी दंगल झाली होती त्या दंगलीमध्ये जी लोक अडकलेली होती त्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि एवढंच नाही तर त्यांच्या लहान मुलांची सोय या ठिकाणी किशोरभाऊ आवारे यांनी त्यावेळेस केली होती. त्यांचीच आठवण राहण्यासाठी प्रत्येक वर्षी एक जानेवारीला म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच दरवर्षी या ठिकाणी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी अन्नदानाचं काम चालू आहे आणि हे अन्नदानाचं काम अविरतपणे प्रत्येक वर्षी या ठिकाणी होईल अशी ही ग्वाही या ठिकाणी जनसेवा समितीच्या मार्फत देण्यात आलेली आहे. इथं काम करणारी लोक आहेत ती निस्वार्थीपणे सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत निस्वार्थीपणे हे काम या ठिकाणी करत असतात. नक्की दिवसभरात त्यांचा अनुभव कसा होता, काय होता, आपण त्यांना विचारणार आहोत.
सर्व आंबेडकरी जनतेतील तमाम बंधू भगिनींना जय भीम. आज मा मानवंदना देण्यासाठी तमाम आंबेडकरी चळवळीतील भारतामधून भीमा लाखोच्या संख्येने मानवंदना देऊन दोन हजार अठरापासून आज आज दोन हजार पंचवीसपर्यंत जनसेवा विकास समितीतर्फे किशोरभाऊ आवारे यांच्या स्मरणार्थ आम्ही भोजनदान दरवर्षी देत असतो. हा आमचा दरवर्षी कार्यक्रम ठरलेला असतो.
दरवर्षीचा कार्यक्रम
हो हो.
ते भीमा कोरेगावला तर त्या दंगलीतून लोकांना सुखरूप पोहोचवण्याचं काम स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांनी केलं होतं आणि तेव्हापासून त्यांनी ही प्रथा जी चालू ठेवलेली आहे तर ती आम्ही पूर्ण आजपर्यंत ती चालू ठेवलेली आहे आणि यावर्षी चांगला प्रति हो चालू आणि चांगला प्रतिसाद आहे.
हो चालू ठेवलं. दोन हजार अठरा पासून तुम्ही चालू चांगला प्रतिसाद आहे. ह्या वर्षी जे लोक भीमा कोरेगावला गेलेले आहेत, सकाळपासून या ठिकाणी किती लोकांनी अन्नाचा आस्वाद घेतला आणि ते पुढे गेले?
साधारणतः वीस एक हजाराच्या आसपास लोक गेलेली आहेत.
वीस एक हजाराच्या पुढे ते गेले. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचा अनुभव आहे?
ज्या दंगलीमध्ये आमच्यावर जो दगडफेक झाले त्या टायमाला किशोर भाऊ आवारे यांचे संकल्प करून त्या टायमाला दोन हजार अठरामध्ये सर्व लोकांना आपल्या इथं आणून तळेगाव नगरीत ठेवून सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित पार पडून जेवण खाऊन देऊन गेल्यानंतर त्यानंतर दोन हजार एकोणीसपासून त्यांनी आज संकल्प केला. पण त्यांच्या फक्त मार्गदर्शनाखाली त्यांचा आम्ही फक्त संकल्पाचा आम्ही फक्त मार्ग हे करतो, पाठपुरावा करत आहे. तर त्यांच्या स्मरणार्थ आम्ही सर्व भाविकांना, भीम सैनिकांना सातत्याने अन्नदान करायचा प्रयत्न करू. त्यांच्या संकल्पनेला आम्ही खऱ्या पद्धतीने श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही चालू केलं?
साय सकाळी आमच्या बरोबर डॉट सातला पहिली सुरुवात झालेली आहे.
हा,
तर कमीत कमी अजून दहा ते अकरा वाजतील. अजून तीन ते चार पाच हजार रुपये लोक पब्लिक जेवण करतात. या सम अकरा साडे अकरापर्यंत चालेल.
किती वाजेपर्यंत चालेल साधारण
हे सालबादप्रमाणे अजून चार पाच हजार लोक जेवण जाणार आहेत, ते आमच्या संपर्कात आहेत जाताना येताना.
येतात. आता बघितलं की बऱ्याचशा ज्या मोठ्या मोठ्या ज्या एस टी बस असतील, बसेस असतील, त्याही या ठिकाणी थांबतात. जवळजवळ त्यामध्ये पाहिलं तर दोनशे अडीचशे लोक या ठिकाणी ॲट ए टाइम जेवण करतात. हे सगळं कसं मॅनेज करतात?
त्यांना काही ठिकाणी टेबल खुर्च्या लावल्या आहेत महिलांसाठी खास, टॉयलेट बाथरूम तिकडे आहे. काही बसायची अवस्था, काही उभं राहून घेतात, ज्यांचे महिला बसतात त्यांचे पालक गडी माणसं उभं राहून जेवण करतात.
अच्छा ताई, कसं वाटतंय आज हा जो या ठिकाणी जो कार्यक्रम घेतात आहे किशोर भाऊंच्या स्मरणार्थ, काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या?
माझे पती कैलासवासी किशोरभाऊ आवारे यांनी जे सुरू केला होता संकल्पना, तो संकल्प हे त्याच जिद्दीने, त्याच प्रेमाने, त्याच आपुलकीने पुढे चालवत आहेत, ते बघून मला खूप भरून येत आहे. असंच त्यांनी पुढे या उक उपक्रम चालू ठेवावा. मी कायम त्यांच्यासोबत असणार आहे आणि दरवर्षी आपण हे करणार आहोत आणि त्यांनी जे चालू ठेवलेलं आहे ते आपण यापुढे निरंतरपणे चालू ठेवणार.
दरवर्षी आपण या ठिकाणी चालू ठेवा. खरं तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार अठरा साली जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये किशोर भाऊंनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले भीमा अनुयायांना, त्याबद्दल काय अनुभव किंवा आठवण आहे का?
खूप मोठं त्यांनी म्हणजे सांगावं तेवढं कमीच आहे. त्यांनी स्वतःची जीवाची पर्वा केली नाही त्यावेळेस, स्वतःच्या अंगावरही त्यांनी वार घेतलेले, दगड घेतलेले.
हो
पुरुषांच्या आधी त्यांनी महिलांना प्राधान्य दिलं की त्यांना आधी सगळ्यात आधी त्यांना त्यांची सोय केली.
हो सोय म्हणजे राहण्याची आणि खाण्याची त्यांनी बरं
मुला हां हां त्यांना त्याच्यानंतर त्यांचं इथे आल्यानंतर त्यांचं खाणं पिणं, लहान मुलांना दूध सुद्धा म्हणजे तेवढा सुद्धा विचार त्यांनी केला की त्यांना दूध दुधाचा हां दुधाचा सुद्धा त्यांनी विचार केला की त्यांना लहान मुलांना दूध वगैरे दिलं, महिलांची आणि लहान मुलांची राहण्याची खाण्यापिण्याची उत्तमरित्या सोय केली आणि खूप त्यांना त्यावेळेस वाईट वाटत होतं जे काय होतं आणि खूप त्यांनी म्हणजे कृष्णरूपी मदतीला धावून आले ते सगळ्यांच्या सगळ्या जनतेसाठी ते त्या कृष्ण बनून उभे होते.
लहान मुलाचं दुधाचं सुद्धा त्यावेळेस त्यांनी विचार
त्यामुळे लोकांचं प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल म्हणजे देवच धावून आलाय असंच होतं. हां.
केला. तुम्ही काय सांगाल, कसं वाटतंय आज सकाळपासून अनुभव कसा?
अ, चांगला आहे अनुभव. अ, भी- भीमसैनिक जे येतात ते जेवून जातात, कोणी थांबतं कोणी जेवतं, मग बरंच वाटतंय चांगलं. हो, आणि असाच सहकार आम्ही प- पुन्हा करत जाऊ.
नेहमी तुम्ही चालेल.
ने- हो, नेहमी करत जाऊ.
आज भीमा कोरेगावला जाणाऱ्या सर्व कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीचे सर्व सर्व कार्यकर्ते ते भीमा कोरेगावला वंदन करण्यासाठी जातात, हजारो कार्यकर्ते जातात. आणि किशोर भाऊराव आवारेंनी जी संकल्पना मांडली की बाबा भीमा कोरेगाववरनं लोक निघाल्यानंतर त्यांना तळेगाव हे ठिकाण आहे आणि त्यांची आपण काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, त्यांनी असं त्यांची संकल्पना मांडली आणि ती सत्यात उतरली. आज जवळजवळ दहा वर्षापासून इथं येणाऱ्या भाविकांची अनुयायांची संख्या वाढत आहे आणि ती काम पूर्ण पूर्णत्वास नेण्यासाठी आमच्या संघटनेचे कार्यकर्ते सुनील भाऊ पवार हे एकदम काटोकरपणे करतात आणि हा असाच कार्यक्रम पुढं कायम राहणार ह्याची गॅरंटी देतो. आत्तापर्यंत सात ते आठ अ, तीस ते चाळीस हजार लोक यांनी अन्नदानाचा लाभ घेतलेला आहे आणि अजून पण तीस चाळीस हजार लोक येतील, हा अकरापर्यंत येतील.
अकरा वाजेपर्यंत येतील.
आणि हे सर्व स्वयंसेवक म्हणून स्वतः कामं करतात सर्व आणि सर्वात सुनील भाऊ हे जातीने लक्ष देतात. धन्यवाद. जय भीम.
खरं तर दोनशे सातवा जो भीमा कोरेगाव या ठिकाणी आजचा त्याचा वर्धापन दिन आणि या ठिकाणी आज जनसेवा समितीमार्फत या ठिकाणी लाखो भीमा अनुयायांना सकाळपासून त्यांनी अन्नदानाचं काम केलेलं आहे. खरं तर हा जो रूट आहे हा रूट जर पाहिला तर मुंबईचा रूट आहे. मुंबई कोकण हा सगळा रूट आणि ह्या ठिकाणाहून जे येणारे भीम अनुयायी आहेत ते इथूनच ह्याच मार्गे जात असतात. त्यांच्यासाठी अन्नदानाची, अन्नाची सोय आणि पाण्याची सोय या ठिकाणी जनसेवा समितीमार्फत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जनसेवा समितीमार्फत आणखी कोणकोणती कामे होणार आहेत, कशा पद्धतीने काम करणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं होणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, तळेगाव दाभाडे.